नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सुवर्णा मगर आपल्या सर्वांचं Spardhabhyas या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 1 मार्च. तर आपल्या डेली करंट अफेअर्सच्या सिरीजमधील काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे घटक आज आपण अभ्यासूया. विद्यार्थी मित्रांनो, आपण चालू घडामोडी 2025 अंतर्गत जानेवारी महिन्याचे करंट अफेअर्सचे बुक तयार केलेले आहे. हे बुक मार्केटमध्ये उपलब्ध आहे, तर या बुकचा नक्की लाभ घ्या. आजचा फर्स्ट क्वेश्चन आहे, केंद्रीय नागरी उड्डाण मंत्र्यांनी कोणत्या विमानतळावर दुसऱ्या उड्डाण यात्री कॅफेचे उद्घाटन केले? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, चेन्नई विमानतळ. फेब्रुवारी 2025मध्ये केंद्रीय नागरी उड्डाण मंत्री राममोहन नायडू यांनी चेन्नई विमानतळावर उड्डाण यात्री कॅफेचे उद्घाटन केलेले आहे. तर उड्डाण यात्री कॅफे अंतर्गत हा जो कॅफे आहे हा दुसऱ्या क्रमांकाचा कॅफे आहे. या कॅफेमध्ये 10 रुपयाला चहा आणि 20 रुपयाला समोसा मिळणार आहे. पहिल्या उड्डाण यात्री कॅफेचे उद्घाटन 19 डिसेंबर 2024 रोजी नेताजी सुभाषचंद्र बोस आंतरराष्ट्रीय विमानतळ कोलकाता येथे करण्यात आलेले होते आणि आता हे चेन्नई विमानतळ हे दुसरे विमानतळ असणार आहे. नेक्स्ट आहे, कोणत्या मंत्रालयाने नुकतेच राष्ट्रीय धन्वंतरी आयुर्वेद पुरस्कार प्रदान केले आहेत? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, आयुष मंत्रालय. फेब्रुवारी 2025मध्ये आयुष मंत्रालयाने पारंपरिक भारतीय वैद्यक क्षेत्रातील अपवादात्मक योगदानासाठी प्रतिष्ठित राष्ट्रीय धन्वंतरी आयुर्वेद पुरस्कार प्रदान केले आहेत. पुरस्कार कोणाला देण्यात आलेले आहेत? तर बघा, वैद्य ताराचंद शर्मा, वैद्य मायाराम उनियाल आणि वैद्य समीर गोविंद जमदग्नी या तिघांना हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. प्रत्येक प्राप्तकर्त्याला प्रशस्तीपत्र, भगवान धन्वंतरीची मूर्ती असलेली ट्रॉफी आणि 5 लाख रुपये रोख पारितोषिक देण्यात येणार आहे. पारंपरिक वैद्यकीय ज्ञान जपण्यासाठी राष्ट्रीय धन्वंतरी आयुर्वेद पुरस्कार दिला जातो. नेक्स्ट क्वेश्चन आहे, कोणत्या कंपनीने AI model magma याचे अनावरण केले आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, मायक्रोसॉफ्ट. फेब्रुवारी 2025मध्ये मायक्रोसॉफ्टच्या संशोधकांनी AI model मॅग्माचे अनावरण केले. हे आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजेच AI model हे टेक्स्ट, इमेजेस, व्हिडिओज तसेच स्पेशल फॉर्मॅट्समध्ये मोठ्या प्रमाणात डेटा सेटवर पूर्वप्रशिक्षित आहे. मॅग्मा हे विजन लँग्वेज मॉडेल्सचा विस्तार आहे आणि ते मल्टी मॉडेल माहिती समजून त्यावर नियोजन आणि कृती देखील करू शकते. AI agent सक्षम मॉडेल संगणक विजन, युजर इंटरफेस, नेव्हिगेशन आणि रोबोट मॅनिप्युलेशन्स विस्तृत कार्यांमध्ये वापरले जाऊ शकते. मॅग्मा मागील मूळ रचना ही लामा 3 AI model आहे. नेक्स्ट आहे, गोपीनाथ बोरदोलोई आंतरराष्ट्रीय विमानतळ कोणत्या शहरात आहे, ज्याच्या नवीन टर्मिनल इमारतीच्या डिझाईनचे अनावरण करण्यात आले आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, गुवाहाटी. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 24 फेब्रुवारी 2025 रोजी गुवाहाटी येथील लोकसभा गोपीनाथ बोरदोलोई आंतरराष्ट्रीय विमानतळावर नवीन एकात्मिक टर्मिनल इमारतीच्या डिझाईनचे अनावरण केले. हे टर्मिनल 2025च्या शेवटच्या तिमाहीपर्यंत कार्यान्वित होण्याची अपेक्षा आहे. आसामचे नैसर्गिक सौंदर्य आणि जैवविविधता प्रतिबिंबित करणारी एक अद्वितीय बांबू ऑर्किड थीमसह याची रचना केली गेली आहे.
नेक्स्ट आहे, प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग योजनेच्या अंमलबजावणीत कोणते राज्य अव्वल ठरले आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, महाराष्ट्र. देशात प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग योजनेअंतर्गत 22,010 प्रकल्पांना मंजुरी मिळाली आहे. देशात महाराष्ट्र अन्न प्रक्रिया उद्योगात अव्वल स्थान पटकावलेले आहे. या योजनेच्या माध्यमातून राज्यामध्ये सुमारे 2263 कोटींची गुंतवणूक झाली असून लाभार्थ्यांना सुमारे 389 कोटींचे अनुदान वाटप करण्यात आलेले आहे. बिहार दुसऱ्या तर उत्तर प्रदेश तिसऱ्या क्रमांकावर आहे. PMFME योजनेची 2021 पासून अंमलबजावणी सुरू झालेली आहे. 2024-25 मध्ये नव्याने 6500 प्रकल्पांना मंजुरी देण्यात आलेली आहे. महाराष्ट्रात आतापर्यंतच्या एकूण मंजूर प्रकल्पांपैकी 15,000 प्रकल्प कार्यान्वित झालेले आहेत. या प्रकल्प मंजुरीमध्ये छत्रपती संभाजीनगर जिल्हा प्रथम क्रमांकावर आहे, अहिल्यानगर द्वितीय क्रमांकावर आणि सांगली जिल्हा तिसऱ्या क्रमांकावर आहे. नेक्स्ट आहे, नुकताच Business Leader of the Year अवॉर्ड्सच्या 23व्या आवृत्तीत CEO of the Year पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आला? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, समीर कनोडिया. लुमिना डेटामॅटिक्सचे MD आणि CEO Sameer Kanodia यांना Business Leader of the Year अवॉर्ड्सच्या 23व्या आवृत्तीत CEO of the Year पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. त्यांच्या दूरदर्शी नेतृत्वासाठी, कल्पकतेसाठी हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. नेक्स्ट आहे, Solar Energy Corporation of India लिमिटेडने सौर प्रकल्पासाठी कोणत्या राज्य सरकारसोबत करार केला आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, मध्य प्रदेश. Solar Energy Corporation of India लिमिटेडने मध्य प्रदेश सरकारसोबत धार येथे 200 मेगावॅटचा सौर प्रकल्प आणि राज्यात 1000 मेगावॅट बॅटरी ऊर्जा साठवण प्रणाली विकसित करण्यासाठी सामंजस्य करार केला आहे. 24 ते 25 फेब्रुवारी 2025 दरम्यान भोपाळ येथे झालेल्या ग्लोबल इन्व्हेस्टर्स समिट 2025मध्ये या कराराची औपचारिकता करण्यात आली. Solar Energy Corporation of India Limited ही सार्वजनिक क्षेत्रातील कंपनी आहे. हिची स्थापना 20 सप्टेंबर 2011 रोजी झालेली. हे भारत सरकारच्या नवीन आणि नवीकरणीय ऊर्जा मंत्रालयाच्या अंतर्गत येते. देशात सौर ऊर्जा विकसित करणे आणि सौर ऊर्जेचा व्यापक वापर सुनिश्चित करणे हे त्याचे उद्दिष्ट आहे. नेक्स्ट आहे, महाराष्ट्र ओपनचे पुरुष एकेरीचे विजेतेपद कोणी जिंकले? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, डॅलिबोर स्वर्सिना. चेक प्रजासत्ताकच्या डॅलिबोर स्वर्सिनाने अमेरिकेच्या ब्रँडन होल्टचा पराभव करून महाराष्ट्र ओपनच्या पुरुष एकेरीचे विजेतेपद पटकावले आहे. महाराष्ट्रातील पुणे शहरातील म्हाळुंगे बालेवाडी स्टेडियमवर अंतिम सामना झाला. महाराष्ट्र ओपन टेनिस स्पर्धा ही ATP 100 challenger स्पर्धा आहे. डेलिबोर स्वर्सिना याने 2025चे विजेतेपद मिळवून त्याचे पहिले ATP challenger विजेतेपद पटकावले आहे. जीवन नेतुचेझियान आणि विजय सुंदर प्रशांत या भारतीय जोडीने 2025च्या महाराष्ट्र ओपनचे दुहेरीचे विजेतेपद पटकावले आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, फेब्रुवारी 2025मध्ये जर्मनीचे पुढील चॅन्सलर म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, फ्रेडरिक मर्ज.
जर्मनीच्या 2025च्या निवडणुकीत फ्रेडरिक मर्ज यांच्या ख्रिश्चन डेमोक्रॅटिक युनियनच्या नेतृत्वाखालील कन्झर्वेटिव्ह पक्षाने विजय मिळवला आहे. चॅन्सलर ओलाफ स्कोल्झ यांच्या नेतृत्वाखालील सोशल डेमोक्रॅटिक पक्ष सोबत महायुती करून मर्ज एक स्थिर सरकार स्थापन करणार आहेत. त्यामुळे ते जर्मनीचे पुढचे चॅन्सलर असणार आहेत. नेक्स्ट आहे, दरवर्षी राष्ट्रीय विज्ञान दिन कधी साजरा केला जातो? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, 28 फेब्रुवारी. भारतात दरवर्षी 28 फेब्रुवारीला राष्ट्रीय विज्ञान दिन साजरा केला जातो. हा दिवस भारतीय भौतिकशास्त्रज्ञ सर चंद्रशेखर व्यंकटरमन यांनी लावलेल्या रमन प्रभावाच्या स्मरणार्थ साजरा केला जातो. 2025ची थीम आहे Empowering Indian Youth for Global Leadership in Science and Innovation for Viksit Bharat. Next आहे, अलीकडेच भारत आणि कोणत्या देशाने नवीन सीमा हॉटलाईन सुरू केली आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, बांगलादेश. फेब्रुवारी 2025मध्ये भारत आणि बांगलादेश यांनी बॉर्डर सिक्युरिटी फोर्स आणि बॉर्डर गार्ड बांगलादेश यांच्या द्विवार्षिक महासंचालक स्तरावरील चर्चा यशस्वीपणे पूर्ण केली आहे. या बैठकीत सीमेवरील सुरक्षा मजबूत करणे, नवीन दळणवळण यंत्रणा उभारणे यासारखे महत्त्वाचे करार झालेले आहेत. भारत आणि बांगलादेशने सीमेवर कुंपण बांधण्यासाठी 99 नवीन ठिकाणे ओळखलेली आहेत. 92 ठिकाणी आधीच कुंपण घालण्याचे काम सुरू आहे. 4096 किलोमीटर लांबीच्या भारत बांगलादेश सीमेपैकी 864.48 किलोमीटर अजूनही कुंपण नसलेले आहे. भारतातील 5 राज्यांच्या सीमा बांगलादेशी आहेत. यामध्ये कोणते राज्य आहेत बघा, आसाम, पश्चिम बंगाल, मिझोराम, मेघालय आणि त्रिपुरा. नेक्स्ट क्वेश्चन आहे, सिडनी क्लासिक 2025चे विजेतेपद कोणी जिंकले आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, सौरव घोषाल. भारतीय स्क्वॅशपटू सौरव घोषालने निवृत्तीनंतरच्या पहिल्या स्पर्धेत सिडनी क्लासिक 2025चे विजेतेपद पटकावलेले आहे. सौरव घोषालने अंतिम फेरीत इजिप्तच्या अब्देल रहमान नासरचा पराभव केलेला आहे. नेक्स्ट आहे, अलीकडेच कोणत्या देशाने आयात केलेल्या भारतीय वस्तूंवर परस्पर शुल्क लादण्यास सांगितले आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, अमेरिका. फेब्रुवारी 2025मध्ये अमेरिकेने आयात होणाऱ्या भारतीय वस्तूंवर परस्पर शुल्क लादण्यास सांगितलेले आहे. त्यानंतर भारत सरकारने परस्पर शुल्काच्या प्रभावाचा अभ्यास करण्यासाठी एक मंत्री समिती स्थापन केलेली आहे. दोन्ही देशांनी 2030पर्यंत द्विपक्षीय व्यापार 500 अब्ज डॉलरपर्यंत वाढवण्याचे लक्ष्य ठेवले आहे. परस्पर शुल्क किंवा परस्पर टॅरिफ म्हणजे इतर देशांकडून येणाऱ्या उत्पादनावर ते त्यांच्या स्वतःच्या उत्पादनावर लादतात तसाच दर लादणे. नेक्स्ट आहे, कोणत्या मंत्रालयाने अलीकडे बॅराईट, फेल्डस्पार, अब्रक आणि क्वार्टजचे मुख्य खनिज म्हणून वर्गीकरण केले आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, खाण मंत्रालय. फेब्रुवारी 2025मध्ये खाण मंत्रालयाने बॅराइट्स, फेल्डस्पार, अब्रक आणि क्वार्टज हे प्रमुख खनिजे म्हणून वर्गीकृत केले आहेत. पेगमाटाईट खडकांमध्ये क्वार्ट्ज, फेल्डस्पार आणि अब्रक आढळतात, जे अनेक महत्त्वाच्या खनिजांचे महत्त्वाचे स्रोत आहेत. नेक्स्ट आहे, जागतिक NGO दिन कधी साजरा केला जातो? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 27 फेब्रुवारी. दरवर्षी 27 फेब्रुवारी रोजी जागतिक NGO दिन साजरा केला जातो. हा दिवस स्वयंसेवी संस्थांच्या भूमिकेला ओळखण्यासाठी आणि त्यांचे कौतुक करण्यासाठी साजरा केला जातो. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे घटक अभ्यासले. यासारखेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.